योगेश कुटे, letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते prithviraj chavan हे वायफळ किंवा शिळोप्याच्या गप्पांसाठी अजिबात प्रसिद्ध नाही आहेत. त्यांचं जे बोलणं असतं गंभीरपणे ते बोलत असतात आणि त्यांचं म्हणणं देखील माध्यमही गंभीरपणे घेतात. पण त्यांनी आज कराडमध्ये बसून असा काही दावा केलेला आहे की त्याचे पडसाद हे देशभरामध्ये उमटत आहेत. या त्यांच्या वक्तव्यामुळं त्यांची खिल्ली देखील उडवली जात आहे. ते असं काय बोललेले आहेत? त्यांचं म्हणणं असं आहे, अमेरिकेमध्ये एक अशी स्फोटक फाईल आहे, त्या स्फोटक फाईलमुळे देशाच्या राजकारणात देखील खळबळ उडणार आहे. या खळबळीमुळे देशाच्या पंतप्रधान पदावरून नरेंद्र मोदी यांना पाय उतार व्हावं लागणार आहे. मोदी यांच्याऐवजी एक मराठी माणूस या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. इतकी ताकद या फाईलमध्ये आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की prithviraj chavan नक्की कोणत्या फाईलबद्दल बोलत आहेत. आता त्यांनी जो हवाला दिलेला आहे तो हवाला दिलेला आहे माजी केंद्रीय मंत्री, एक वादग्रस्त नेते, कधीकाळी मोदींचे पाठीराखे असलेले आणि कधीकाळी भाजपकडनं खासदार देखील झालेले सुब्रमण्यम स्वामी यांचा. सुब्रमण्यम स्वामी यांनी 4 दिवसांपूर्वीच एक अतिशय वादग्रस्त ट्विट केलेलं आहे. हे वादग्रस्त ट्विट वाचून दाखवणे देखील मला शक्य होणार नाही आणि prithviraj chavan यांनी देखील ते वाचून दाखवलेलं नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की सुब्रमण्यम स्वामी यांनी जे ट्विटमध्ये म्हटलेलं आहे त्या ट्विटवरनं तुम्ही सगळा आधार शोधा. तर या आधाराचं किंवा या त्यांच्या दाव्याचं जे काही कारणं शोधली जात आहेत किंवा जी काही फाईलबद्दल बोललं जात आहे त्या फाईलचं नाव आहे एपस्टीन फाईल. जेफ्री एपस्टीन असं एका व्यक्तीचं नाव आहे आणि हा व्यक्ती अनेकांचं राजकीय करिअर बर्बाद केल्याशिवाय राहणार नाही असं बोललं जात आहे. आता याच्यामध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं देखील नाव आहे आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर असा दबाव आहे की त्यांनी ह्या सगळ्या फाईलची, या सगळ्या स्कॅन्डलची कागदपत्र खुली करावीत. हा जो जेफ्री एपस्टाईन आहे हा एक कुख्यात गुन्हेगार आहे. त्यातही बाललैंगिक अत्याचाराच्या अनेक केसेस ह्या त्याच्यावरती दाखल झालेल्या आहेत. त्याच्यावर खरं तर 2008-9 मध्येच याबाबत गुन्हा दाखल झालेला होता. त्यातून कशीबशी त्याची सुटका झाली. नंतर त्याला 2018-19मध्ये देखील अटक करण्यात आलेली होती. त्यानं अनेक अब्जोपतींना, अनेक देशांच्या नेत्यांना अशा बाललैंगिक सेवा पुरवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं त्याचं मोठं नेटवर्क हे जगभरामध्ये तयार झालेलं होतं आणि याच्यामध्ये भारतातले देखील काही नेते असल्याचं बोललं जाते. आणि याबाबत त्यानं जो सगळा पत्रव्यवहार केलेला होता, जे काही ईमेल केलेल्या होत्या त्या ईमेल शोधण्यात आलेल्या आहेत आणि त्या ईमेलमध्ये भारतातल्या काही नेत्यांची देखील नावं घेण्यात आलेली आहेत आणि त्यामुळंच भारतातल्या या नेत्यांची राजकीय करिअर हे धोक्यात आल्याचं असल्याचं बोललं जात आहे आणि त्याला जो दुजोरा दिलेला आहे तो दुजोरा हा prithviraj chavan यांनी दिलेला आहे. हा एपस्टीनचा मृत्यू जो आहे तो 10 ऑगस्ट 2019मध्ये झाला आणि तो मृत्यू आता होऊन जवळपास आता 6-7 वर्ष झालेली आहेत. त्यानंतर त्याचं भूत हे आता राजकीय नेत्यांच्या मानगुटीवर बसलेलं आहे.
तो जेव्हा तुरुंगात होता तेव्हा त्यानं आत्महत्या केल्याचं सांगण्यात आलेलं होतं. पण त्यानं जेव्हा आत्महत्या केलेली होती तेव्हा त्या तुरुंगामधले CCTV बंद होते, अनेक गार्ड हे झोपलेले होते आणि विशेष म्हणजे त्याच्या गळ्याजवळ दुखापत देखील झालेली होती. त्यामुळं असं बोललं जात आहे की जे जे या स्कॅन्डलमध्ये अडकलेले होते त्या सर्व शक्तिशाली लोकांनी त्या एप्स्टीनचा जीव घेतलेला आहे, त्याचं तोंड हे कायमचं बंद केलेलं आहे. आता त्याची एक मैत्रीण होती त्या एप्स्टीनची आणि तिने काही डॉक्युमेंट्स उघड केलेले आहेत आणि आणखीन काही हजारो पाने जी आहेत ती कोर्ट डॉक्युमेंट्समधून उघड 2023-24 ती उघड झालेली आहे. त्याच्यामध्ये क्लायंट लिस्ट म्हणून जी काही येते आहे त्या क्लायंट लिस्टबद्दलच आता बोललं जात आहे. आता ही जी काही डॉक्युमेंट्स आहे त्याच्या काही डॉक्युमेंट्समध्ये काही नावांवरती असं ती नावं खोडलेली आहेत, त्याच्यावरती ब्लॅक पेन्सिल फिरवण्यात आलेली आहे. मात्र याबाबत जे काही त्या महिला होत्या, जी काही मुलं होती, जे काही पीडित होते त्यांच्या साक्षी किंवा त्यांचे पुरावे, व्हिडिओ हे अजूनही FBI म्हणजे अमेरिकेची जी सर्वोच्च तपास संस्था आहे फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनकडे आहेत. त्यामुळं या डॉक्युमेंट्सच्या आधारे काहीतरी अमेरिकेमध्ये घडू शकतं आणि त्याचे पडसाद जगामध्ये उलटू शकतात. आणि ही जी सगळी त्याची जी वृत्ती होती किंवा त्याची ही जी सगळी कृती होती, ही कृती महत्त्वाची काय होती तर अल्पवयीन मुलींना हेरायचं, त्यांचा मोठा पुरवठा अशा उद्योगपतींना, नेत्यांना करायचा आणि याला खूप बिग फॅट फिश असं ते इंग्रजीमध्ये म्हटलं जातं आणि या माशांमध्ये काही भारतीय लोक आहेत. आता याच्यामध्ये एक व्हर्जिनिया गेफ्री नावाची एक महिला पुढे आलेली आहे आणि ही व्हर्जिनिया गेफ्री जी आहे तीच या भारतीय राजकारणाच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. याच्यामध्ये काही मेल असे काही आहेत की एक नेता आपल्याकडे ऑनबोर्ड झालेला आहे असं जेफ्री हा काही लोकांना सांगतो आहे आणि त्या नेत्याचं नाव देखील त्यानं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरनं तो आधार घेत या prithviraj chavan किंवा सुब्रमण्यम स्वामी यांनी तो काही वादग्रस्त असे दावे केलेले आहेत. आता आधी म्हटलं त्या पद्धतीनं prithviraj chavan हे काही बोलभांड नेते नाही आहेत, त्यामुळं त्यांना या सगळ्या प्रकरणाची माहिती आहे. अमेरिकेमध्ये काय शिस्त आहे, कशा प्रकारे त्याचे पडसाद उमटू शकतात यांची त्यांना कल्पना असू शकते. आता काँग्रेसनं सुद्धा याबाबत काही ईमेल्स आणि डॉक्युमेंट्स जारी केलेले होते. या फाईल्समध्ये काही भारतीय नेत्यांची नावं असल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं. आता काँग्रेसने जे काही आरोप केलेले होते त्या आरोपामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी, उद्योगपती अनिल अंबानी यांची देखील नावं काँग्रेसने घेतलेली होती. पण याच्यावरनं आज भाजपकडनं तसं अधिकृतरित्या काही थेट उत्तर आलेले नाही आहे. पण सोशल मीडियावरती मीम्स, काही कॉमिक्स थेरी सुरू आहे. काही अनेक जण हे कॉन्स्पिरसी थेरी देखील मांडतायत की हे काही नाही आहे, हे काही लोकांना <clears throat> बदनाम करण्याचं कारस्थान आहे आणि उगीच काहीतरी आपल्या बाजार गप्पा मारण्याचं देखील सुरू आहे असं देखील बोललं जातं आहे. पण एप्स्टीननं आपल्या मृत्यूच्या काही दिवस आधी स्टीव्ह बॅनन म्हणून त्याचा जो कोणी मित्र आहे त्याला काही ईमेल पाठवलेले होते आणि त्याच्यामध्येच या भारतीय नेत्यांचं नाव घेतलेलं होतं. आता बघूया prithviraj chavan यांनी जो काही दावा केलेला आहे हा कपोलकल्पित ठरतो आहे की बाजारगप्पा ठरत आहे ते पुढच्या काही कालावधीमध्ये कळेल. पण त्यांचं हे जे विधान आहे ते भारतीय राजकारणामध्ये नक्कीच चर्चा घडवून आणेल, याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. आता prithviraj chavan यांनी मराठी नेताच हा पंतप्रधान का होऊ शकतो हे देखील या निमित्तानं समजून घेऊया. आता अनेकांना असं वाटतं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि नरेंद्र मोदी यांचे जे सलोख्याचे सुरुवातीचे जे संबंध होते ते तसे राहिलेले नाही आहेत. त्याला जे कारण दिलं जातं भाजपचं राष्ट्रीय अध्यक्ष निवडीबाबतचं. आता जवळपास आताचे जे अध्यक्ष आहेत त्यांची मुदत संपून जवळपास 1.5 वर्ष झालेली आहेत, तरीही JP Nadda यांना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून बदललेलं नाही आहे. आणि हे न बदलण्यामागचं कारण जे आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मोदी शहा यांच्यातील वाद असंच बोललं जात आहे. त्यामुळं संघाला त्यांचा पसंतीचा माणूस हा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून हवा आहे आणि ते मोदी आणि शहा यांना मान्य नाही अशा देखील राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहेत. त्यामुळंच मग आहे तीच जी ॲडजस्टमेंट नड्डा यांच्या नावाची आहे ती तशीच सुरू राहिलेली आहे. मग मराठी पंतप्रधान असं होतील असं चव्हाणांना का वाटलं? तर आता असं जे बोललं जात आहे, मोहन भागवत जे सरसंघचालक आहेत त्यांना त्यांच्या माध्यमातून मोदी आणि शहांवरती दबाव टाकून मोदींना काही काळानंतर हे कंपल्सरी रिटायर केलं जाईल असं जे बोललं जात आहे त्याचाच आधार मला वाटतं prithviraj chavan यांनी घेतला असावा. त्यामुळं जी दोन नावं आपल्यासमोर आहेत, एक भावी पंतप्रधान म्हणून एक केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि दुसरं जे नाव आहे ते अर्थातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आता या दोघांपैकी कोण या पंतप्रधान पदाच्या पदापर्यंत जाईल हा जरी भविष्यातला विषय असेल तरी या दोघांमध्ये या पदासाठी ज्या पात्रता आहे, त्यांची क्षमता आहे हे कोणीही मान्य करू शकेल. आणि याचाच आधार मला वाटतं prithviraj chavan यांनी मराठी पंतप्रधान, कोट अनकोट मराठी पंतप्रधान असं बोलण्यासाठी घेतला असावा. आता मराठी माणसाचं स्वप्न आहेच की आपला मराठी माणूस या देशाच्या नंबर 1 स्थानावर पोहोचावा आणि prithviraj chavan यांनी देखील त्यासाठी ते बोललेले असावेत. पण त्यांनी जो सगळा संदर्भ दिलेला आहे हे सगळं अतिशय काय म्हणूया त्याला अशक्य, अघटित असं होईल की नाही याची शक्यता जर कोणाकडे व्यक्त केली किंवा विचारली तर तो त्या शक्यतेवरती शून्य असंच उत्तर देऊ शकतो. पण prithviraj chavan बोलल्यामुळं आपल्याला ही दखल घ्यावी लागली आहे एवढं मात्र निश्चित. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा आणि तुम्हाला याविषयी जर अधिक काही माहिती असेल तर ट्विटरवर, फेसबुकवर, सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि तुम्ही ती एक काय मनोरंजन म्हणून देखील त्याच्याकडे पाहू शकता. तर असेच लेटेस्ट व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा letsupp marathi.